आज आम्ही निघालो आहे ना आमच्या अनसुया मातेच्या मंदिरात. मनीषा आहे, गौरी आहे, हर्षल आहे, सगळेजण हळूहळू चालत आहेत. आणि काय होतं माहिती आहे का, उंचावर आहे का मुळात हे ठिकाण जे आहे ना ते उंचावर आहे. तिघी एकदम स्ट्रॉंग येतं का तिघी, म्हणजे यांना ना किती 10 वेळा जरी सांगितलं ना डोंगर चढ उतर करा तरी आराममध्ये करतील. बघा हे गौरी बाय, ही मनीषा आहे, हे हर्षल इकडे बघा जरा, बघा कसे किती म्हणजे स्टॅमिना बोलावं ना. हे मंदिर उंचावर आहे एकदम आणि जागृत देवस्थान. आणि प्रत्येक वेळी आम्ही काय करतो, आम्ही इथे येतोच येतो. आणि इथून ही आमची वाट चढायला लागतं. आणि हे समोर जे दिसते ना, हे समोर हे आमचं अस्नोली गाव, शहापूर तालुक्यामधलं सगळ्यात मोठं गाव ते आमचं अस्नोली गाव. बघा सगळ्या बाजूला डोंगर, निसर्ग सौंदर्य जे लाभलेलं गाव बोलतात ना ते आमचं हे अस्नोली गाव. सगळ्या बाजूनी नदी आहेत, बंधारे आहेत आणि सगळ्या गोष्टी आहेत. अस्नोली गावाचं अनसया मातेचं मंदिर. आणि प्रत्येक नवरात्राला सगळे आमचे जे ग्रामस्थ असतात ते ग्रामस्थ सगळे भावभक्तीने इथे पूजासाठी येतात. आज सगळे आमची कंपनी आले, त्याचबरोबर आज आमच्या गावातले पण सगळेजण आलेले आहेत. आणि असं आहे की ह्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला स्वतःला प्रसन्न वाटतं. आज खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे, पण या पावसामध्ये सुद्धा आपल्याला इकडे येणे गरजेचं आहे. कारण मुळात काय, कोणत्याही शुभकार्याची सुरुवात असेल ना, ती शुभकार्याची सुरुवात आमच्या ह्या मातेच्या मंदिरापासून होते. आणि माझ्या घरातले आणि त्याचबरोबर माझे गाव ग्रामस्थ, माझे नातेवाईकाचे सगळे आणि सगळेजण आज आले. लोकांचं सगळ्यांचं देवदर्शन झालं आणि देवदर्शन झालं आणि देवदर्शन झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहे. इथे चालताना ना खूप ना रस्ता काय झाला आहे माहिती आहे का, एवढा चिकट झाला आहे ना की येताना पावलं ना खूप बघून यावं लागतं. ते गौरी आहे, मनीषा आहे आणि हर्षल आहे आणि सगळे चालले जाता. हे सगळे छत्रीवाले कंपनी बघा ना, एक छत्री, दोन, हे सावकाश चला रे बाबांनो, सावकाश चला. कारण काय माहिती आहे का, मुळात सावकाश चालणे गरजेचं आहे. आणि मीच बोलतो यांना सावकाश चला, पण मीच पडायचो. कारण का रस्ता मुळात काय झालं माहिती आहे का, रस्ता सुंदर बनवला आहे, पण पावसाळ्याचे दिवस आहेत ना, पावसाळ्याच्या दिवसांमुळं ना चिकट झालेलं आहे. गडाच्या पायऱ्या ना उतरायला सुरुवात केली आम्ही. हा गडच आहे आमचा, अनसया मातेचं मंदिर म्हणजे आमचा गड. बघा ना किती उंच आहे. अजून तर आम्ही फक्त ना 40-50च पायऱ्या उतरलो आहे आणि हे सगळे सावकाशमध्ये चालले आहेत. बघा कसे आमचे, ए बघा. आणि छत्र्यांची पण यांची कॉम्बिनेशन बघा ना कसं मस्त आहे. कोणी लाल घेतलं आहे, कोणी रंगबिरंगी, कोणी म्हणजे कलर सगळे कॉम्बिनेशन आहे. नवरात्राचे नऊ रंग आहेत ना, हे नऊ रंग ना, हे 3 छत्र्यांमध्ये ना नऊ रंग आले तर का.
जसं ना असं वाटतं ना की डांबरी रस्त्यावर कसे चालतायत ना एकदम, म्हणजे खरं सांगतो 100 मार्क या तिघींना देऊन टाकायचे. का माहिती आहे का? कारण अशा रस्त्यावर एवढ्या सराईतपणे चालतायत ना, यांना कोणताही रस्ता द्यावा रे, कोणता पण, या मला वाटत नाही या कुठे अडखळतील लडखळतील. आणि अशा पद्धतीनं आता आम्ही आमचं सगळं जे आहे देवाचं. पाऊस बघा, हे बघा घरं सगळे. हे आमचं अस्नोली गाव, निसर्ग सुंदर अस्नोली जे बोलतो ना, ती अस्नोली कशी आहे, तर ही आमची अशी अस्नोली. हे सामाजिक सभागृह. सुंदर घरं बघा, घर किती सुंदर आहे. सगळ्या ठिकाणी ना शासनाच्या माध्यमातून ना पेवर ब्लॉक आणि कॉन्क्रिटीकरण झालं आहे. ही आमची अंगणवाडी. पण अंगणवाडीमध्ये ना पाऊस ना एवढा झाला आहे ना, अंगणवाडीसुद्धा भरली बघा पूर्णपणे. अंगणवाडीच्या पुढे आलो ना आपण की आमचं ग्रामपंचायत कार्यालय अस्नोलीचं. हे बघा, सरपंच विष्णू देसले, ग्रामपंचायत अधिकारी प्रेमा पाटील आणि त्याचबरोबर उपसरपंच माझे बंधू अंकुश सातपुते. अशा प्रकारे आमचं ग्रामपंचायत कार्यालय हे बघा. आणि ग्रामपंचायत कार्यालयाच्या आपण पुढे आलो ना की इथेच आपलं जे अस्नोली विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी जी आहे, ही विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी ही सुद्धा इथे आपल्या इथे आहे. एकमेकांना आम्ही सांगत सांगत चाललो आहे, इथे चिकट आहे, इथे चिकट आहे, इथे चिकट आहे. कारण का माहिती आहे का, मुळात असं झालं आहे ना की पडायची भीती वाटते. हे आमच्या गावाचं दत्तू काकांचं घर आहे. इथून आता मी जातो त्यांच्या घरी आणि तिथून तुम्ही निघून राहा, तिथून तुम्ही निघून राहा. आमचे दत्तू काकांचं घर आणि दत्तू काका पण तिकडे आहेत आमचे मस्तपैकी काहीतरी.
आमच्या नदीपाड्याची जी देवी आहे ना तिकडे चाललो आहे आणि तेवढ्यात वसंत मामासुद्धा भेटलेत आम्हाला. मामा वय किती आता? 71 वय आहे. आणि मुळात सरकारी नोकरी येतात ते, पण अजूनही या 71व्या वर्षामध्ये बघा ते किती फिट आहेत, चालतायत. रोजचा व्यायाम वगैरे नाही फक्त. आणि विशेष म्हणजे काय झालं आहे, वसंत मामांचे वडील आहेत आमचे, जैतो जैतो आजूच आम्ही बोलतो, आता आजो बोलण्यापेक्षा पंजूच होतील. तर त्यांचं वय आहे 91 वर्ष आणि अजूनही म्हशी वळतात.
दोन टाइम आज म्हशी वळतात. हा, म्हशी वळतात.
बघा म्हणजे फिटनेस काय असतो ना तो गावाला आल्यानंतरच कळतो.
मागण्याच्या माग समर्पण असावं लागतं माणसाचं, असावं लागतो.
ही बघा तुम्हाला एक दाखवतो मी, तो दाखवतो ही टेकडी किती उंच आहे बघा.
कधीच काही मागत नाही
पण सहजगत्या माणूस आहे ना, सहजगत्या.
चुकून सुद्धा
मामा किती फेऱ्या होत असेल दिवसभर इथे?
बाबा चालूच आमचे असतात दिवसभर चालू.
दिवसभर चालूच का? म्हणजे व्यायाम करायची गरज नाही?
जो कायम
गरजच नाही आहे.
त्यांना मानव म्हणावं.
इकडे माझी मनीषा थांबली आहे, ती दमली बघा.
कायम मागायला भाग पाडतो त्याला महाराज भगवंत म्हणावं.
हे आमचं नदीपाड्याची देवी.
मग तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये भगवान पंढरी माताकडे मागणी मागतात.
आता इथे आपण आलो आहे नदीपाड्याच्या देवीला. पाऊस पण बघा कसा आहे.
तुकाराम महाराज भक्त नव्हते का हो?
आणि सगळी कंपनी आमची.
तुकोबाराय देवाचे भक्त नव्हते का? की भक्त दुसरे कोणीच नाहीत महाराज. किती भजन केलं हो? एका जन्मी नाही, दोन जन्मी नाही, मागे बहुत जन्मी हेची करीता आलो आम्ही. तुकोबाराय म्हटले मागे बहुत जन्म झाले आणि प्रत्येक जन्मामध्ये देवा तुझं निरंतर भजन केलंय.
नमस्कार.
भजन काय? निरंतर तुझं भजनच आणि भजनच केलंय. आणि देवा हा जो जन्म आहे ना, या जन्मामध्ये सुद्धा भजनच करण्यासाठी आलोय.
आणि देवी मातेच्या मंदिरात आलो.
पुढे जे काही जन्म होतील ती जन्म आम्ही भजनासाठीच घेऊ.
नदीपाड्याची देवी आहे ना, हे देवीचे आम्ही दरवर्षी प्रतिष्ठापना करतो.
तर ते ओझं तुम्ही कमी करा. म्हणजे अहो तुकोबाराय माझ्याकडे काहीतरी मागा.
आणि मग सगळे आमचे ग्रामस्थ मंडळ आहेत, म्हणजे इथे माझे वसंत मामा आहेत, त्यानंतर आमचे पोलीस आता निवृत्त झालेले आहेत, परंतु पोलीस दिनकर हे सगळे आहेत, भास्कर शेठ आहेत, सगळेजण आहेत.
सरळ सरळ अर्थ आहे त्याचा. तुकोबाराय म्हटले देवा अहो आम्ही तुमच्याकडे मागावं हे आमच्या परंपरेला डाग लागेल.
आणि सगळ्यांच्या माध्यमातून ह्या देवीचं सगळं व्यवस्थितरित्या आम्ही कारभार करतो. आणि अध्यात्माची बाजू आमची बळकट आहे. मुळात आमचा निसर्ग सुंदर अस्नोली आणि या निसर्ग सुंदर अस्नोलीमध्ये ही सगळी मंडळी आहे ना, त्यांच्यामुळं हे सगळे कार्यक्रम होत आहेत. एक भावभक्तिमय, एक आध्यात्मिक अशी आमची परंपरा, जशी अनसया माता आहे तशीच त्याच तोडीची आमची ही नदीपाड्याची माता. आणि अशा पद्धतीने आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक इथे सगळे आज आलेत, सगळे भावभक्तीने सगळे येत आहेत. ओके, धन्यवाद. आणि हा आमचा देवीचा
हा आज पगाराचा दिवस आहे आपल्या, मागायचं काहीतरी पांडुरंग परमात्म्याला.
नदीपाड्याची आमची देवी झाली आणि मनीषा पण चालली आणि आम्ही चाललो आहे.
असं शांत बसून जमणार आहे का?
खऱ्या अर्थानं तसं रस्ता बोलतोय ना आपण, मेहनत केल्याशिवाय काही होत नाही आहे.
डोकं कसं आहे?
कारण प्रत्येक गडाच्या इथे काय झालं आहे माहिती आहे का, गडाचे गडाचे ते सगळे.
सिंहाचं.